त्यामुळे बैल ही टॉपचाच लागतोय दावणीला आपल्या, म्हणून अशी हिरून आम्ही बघून आणत असतो जातीवंत खिलार.
हम्म. म्हणजे दाव
त्याला म्हणजे बाबा एक माणुसकीच राहिलेली नाही. बाबा आपली गाडी किती पळते, आपल्या गाडी निकाल घेतलाय नाही स्वतःच्या मनाला माहिती असते. ती ओरडून स्वतः आम्ही कधी वायदी घेतली नाही, वायदी कोणाला दिली पण नाही. नमस्ते,
तुमचा परिचय द्या आधी.
माझं नाव विजय बापूराव निकम, चिंचणी मंगळूर राहणार.
हा, खिलारचा नाद कधीपासून आहे तुम्हाला? खिलार संवर्धन.
खिलारचा नाद आम्हाला आमच्या आजोबापासून आहे, म्हणजे आमचे वडील आजोबा चुलत असं बरं दुसरी तिसरी पिढी असेल.
हम्म हम्म खिलार क्षेत्र जोपासता का?
खिलार क्षेत्र जोपासायचं वळू बैलांचा नाद आहे पहिल्यापासून.
आतापर्यंत आपल्या दावणीला किती म्हणजे हिंदकेसरी बैली होऊन गेली मला कळलं असं बरंच.
हिंदकेसरी आमचा एकच तसा ओरिजिनल मध्ये चांगला झाला. बाकीची हिंदकेसरी झाली पण आपले घरच्या घरीच आमचा शंकर नावाचा बैल होता, तो हिंदकेसरी होऊन गेला.
हा हा आता कुठले कुठले दावणीला चला एक एक पाहूया.
आता आहे आमच्या म्हणजे शिवा म्हणून एक हाय बैल आहे, हा पण चांगला बिनजोडचा बादशाह म्हणून ओळख आहे ह्याची.
हा हम्म
चांगला बिनजोडला एक नंबर मध्ये पळाला आहे. त्याच्यानंतर गायाचे दोन बैल आहेत ते, अजून एक छोटासा बारका बावऱ्या म्हणून पळतोय, फंटे आहे, बकासूर आहे, असे दहा बैल आहेत.
शिवाबद्दल काय सांगाल जरा तुम्ही? शिवा अं, काय कुठल्या लाईनचा आहे, कसं काय?
शिवाबद्दल काय, शिवा लाईन आता काही सांगू शकणार नाही, पण आदत वया वयामध्ये ओपनच्या गाड्या वगैरे त्याने मारलेल्या आहेत. त्या आदतमध्ये असताना ओपनच्या ओपन गटात पळून त्यांनी एक एक नंबर केले ते.
हा हम्म
ज्यावेळी ह्याची खासियत अशी आहे की पहिल्यांदा आम्ही दीड वर्षाच्या पेक्षा जरा जास्त वय असं म्हणजे थोडा एक दोन महिने वाढावा असतील, पण पहिल्याच मैदानात एक नंबर केला त्यानं बिना रेसल बिना.
अं, ह्यो बलमाचा भाव आहे ना काहीतरी?
हा, बलमाचा भाव नाही, ह्याचा भाव बलमा आहे, शिवाचा भाव बलमा आहे.
बलमाचा होय, म्हणजे ह्यो आधी झाला का?
हा, शिवा आधीचा. हा
हा हा हा अं, एकच आहे त्यांची.
हा एकच आहे.
मग ही कुठनं?
आमच्या मामाने घेतलेला होता शिवा, बलमाचा भाव, ते गोडोलीत विकला.
हा हा, हा. म्हणजे ह्याच दावणीला होती दोन्ही बैल ती?
ह्या नाही जरा खाली आमच्या मामांच्यात होता.
हा हा अं, ह्याची पायदा बिदास काय घेतली का नाही?
पहिला शिवाजी घेतले ते एकदा. आता म्हणजे आमच्या घरच्या गायलाच धावला होता पहिल्यांदा, कालवड झालेले एक नंबरची झाले.
हा हा अं, म्हणजे आता चालू आहे नैसर्गिक रत्नाला.
एखाद्या एखाद्या सोडतो, जागा गाय चांगली असेल तर बघून आपण.
कशी झाली आतापर्यंत ज्या पायदाशी झाली ते?
पैदाशी एक नंबरचीच झाले त्या, टॉपचीच पैदास झाली.
हा होय का?
हो,
आता कसं, आता किती दुसऱ्या फरकानं पळवता काय तुम्ही?
आता काही पंधरा दिवसाच्या फरका पळवतो. आपली वासरं शिकवायसाठी वासरं त्यांनी घडवली ती बाकीची घरात आहे तिथे जास्त आता बिनजोड होती तेव्हा पण त्याच्या काळामध्ये
हम्म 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 आता एवढी मला तुमच्या दावणीला वासर दिसते, बैल दिसते, त्याचं नियोजन नेमकं कसं करता?
नियोजन नियोजन काय चुलत करते सगळं बाबांनी, सुदर्शन आहे, पोर आहेत बाकीचे, हे सगळं बघत असते, बघते ते.
हा, कारण बैल आले की व्याप आला आहे की नाही?
हो, हे आपण
अं, तुम्हाला म्हणजे बैलगाडी क्षेत्रातला म्हणजे तुमच्याकडे वळू दिसते, पण शरीर क्षेत्राचा नाद कधीपासून लागले का? शरीर क्षेत्राचा आधी नाद आहे मग तिथनं वळवड वळलाय?
नाही नाही, वळू बैलाचा पहिल्यांदा नाद, नंतर शर्यत क्षेत्राचा नाद लागला.
हा हा हा
शर्यत क्षेत्राचा नाद तरी मला वाटतंय पंच्याऐंशीच्या नंतर चालू झाला शर्यतीमध्ये, नव्वद पासून शर्यत क्षेत्राचा नाद लागला.
हम्म
त्यानंतर घरच्या गायलाचा, आमच्या घरच्याच बैलाचा अं, शंकर म्हणून बैल प- पैदा झाला आणि त्यानं अख्खं महाराष्ट्र गाजवलं असा.
हम्म. तिथनं सुरुवात झाली का तुमची?
तिथनं सुरुवातच झाली.
शंकर रूप चिंचणी आहे ना?
शंकर हा हा हिंद केसरी झाला, कोरेगावला दोन वेळा नंबर घेतला, पुसेगाव, मुंबईला बिनजोडला वगैरे.
हम्म.
बोधाचा एक आणि रामसवाडीचा बैल त्या जोडीला असायचा.
हम्म. ह्यो कुठल्या जातीचा आहे काय?
ह्यो हॅलिकर जातीचा आहे.
हा.
ह्याला बेंगलोरमधून म्हणजे अं, बेंगलोरच्या बाजून मैसुरी म्हणून ह्याच्यातनं आणलेला आहे. आपला एकलव्य पोटचा आहे, लाईन मधला आहे.
तुम्हाला म्हणजे असे अं, जातीवंत आणायचा शोक आहे तुम्हाला, लांब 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 जात आणायला वासर?
हो, आणायला शोक आहे जरा बाय गायनी बाबा चांगल्या पैद्यासाठी खिल्लारचे हो ह्यासाठी आणला होता.
हा.
असंच आपलं सगळेजण जाते ते म्हणून बघून आणलेला एकदा.
मग शहर क्षेत्राला वापरलाय हो?
शिरशेतला वापरलाय होय.
मग आता वळू म्हणून आहे कसं आहे याचं काम?
ओळ म्हणून एक दोन तीन गाय माणसं येते ते आपली बघ बैल बघून हा हा सोडा म्हणले की सोडा. हे दोन तीन पैदाश केले त्या, पण नंबर पण घेतले त्यानं.
हा.
एक चार पाच नंबर झाले एक नंबरचं.
होय का? कुठं कुठं?
हो, इथं आमच्या गावाच्या आदतमध्ये.
हा म्हणजे हा, वाटत नाही राव दात लावला दिसायला एक नाही.
आता दात लावलाय नुसता. नाही, दात लावलाय होय आता.
ह्याच्या पैदाशीचा काही रिझल्ट आहेत का आपल्यापाशी का अजून नाही?
नाही नाही, आता सुरुवात आहे, पुढच्या वर्षी बघायला मिळणार ह्याच्या पैदाशी पुढच्या वर्षी.
हा हा.
आता एक दोन तीन गायला
ह्या घरच्या गाड्या तुमच्या कधी पडलेत का ह्याच्यावर शिवा बिवावर?
पळाले ते घरच्या गाड्या.
कुठं कुठं?
इथं शेनवडीला पळाले घरचे शिव शिवा आणि आमचा बावऱ्या म्हणून.
हा हा. ही
त्याच्यानंतर बावऱ्या ही एक वेळा पळाले, पण काय सेमीला मार खाल्लेला आहे.
अं, ह्यो शेट ह्याचं काय जात कुठली आहे काय?
शिवधनगर खिलार मधला आदत आहे.
हा, अजून ह्यो बरोबर.
हो, आदत आहे.
मग एवढ्या मोठ्या मापाचा
हो, एवढ्या मोठ्या मापाचा धनगर गाय खास गायासाठी आणलेला आहे.
मग कश हा हा म्हणजे हे शहर क्षेत्राशी लग्न नाही.
शरीर क्षेत्राच काही नाही, जातीवंत पैदासाठी नुसतं आपलं आणलेलं आहे.
कितीला आणला होता?
शिव आणला होता दीड लाख रुपयाला.
कुठनं?
करसुंडीची यात्रा म्हणजे शिवनूरचा बैल आहे तसा, पण आपला आणला होता करसुंडीच्या यात्रेत जोड आणलेला.
हा. अं, वासरू असताना आणलं होतं?
हा, वासरू असताना आणला आदत.
मला एक सांगा, आपल्या शहर क्षेत्रातली बैल आणि वळू क्षेत्रातली बैल यांची उंची मिंची का एवढी मोठी असते? आता आदत कोण म्हणेल काय ना एवढी मोठी उंचीच आहे.
म्हणजे माप साईज आपले बाबा पैदास चांगली खिलार एक नंबर होय होयासाठी जरा साईजचा आपला म्हणजे मोठा मापाची फुल मापाची बैल घेतले.
अं, प्रदर्शनाची आवड आहे तुम्हाला शेठ?
प्रदर्शनाची आवड आहे, प्रदर्शन मध्ये चॅम्पियन आहे करसुंडीला.
कुठं? हा, अं, ते गटप्रभा पण खेळाय कधी?
घटप्रभाला खेळू पण तो बैल दिलाय आता आम्ही.
हाय चॅम्पियन गटप्रभाचा पण.
घटप्रभाचा एक चॅम्पियन आहे होय. घटप्रभाचा आहे, विजापूरचा आहे.
हा हा. आपल्या दावणीवर एकूण किती जाते आता खिलारच्या?
चार जाती आहेत की.
नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, संजय भागवत निकम, चिंचणी.
अं, तुम्ही पण अं, तमिळनाडूला असता?
मग हो, मी पण तमिळनाडूला असतो, कन्याकुमारी.
काय सांगायचं खिलारच्या नादाबद्दल जरा दोन शब्द काय सांगाल तुम्ही? तुमचे बंधू जसे बोलले तसे.
खिल्लारच्या नादाबद्दल म्हणजे काय, आम्हाला शर्तीचा वळूचा नाद पहिल्यापासून आहे.
हा.
अं, वडिलांच्यापासून, आजोबांच्यापासून वळू बैलाचा पण नाद, त्यामुळे त्याच्या मागं आम्ही पण आपलं हाय असं चालवलंय आतापर्यंत.
हम्म. हा.
आणि बैल आम्ही म्हणजे अशी टॉपचीच बैल आणतो. वळू क्षेत्रात ही लांब लांब म्हणून आमच्याकडं गाया घेऊन येणारी माणसं आहे ती, त्यामुळे बैल ही टॉपचाच लागतोय दावणीला आपल्या.
हम्म. हा. हम्म.
म्हणून ही अशी हिरून आम्ही बघून आणत असतो जातीवंत खिलार.
म्हणजे दावणीला कमीत कमी अं, वैशेठ दावणीला कमीत कमी दोन चार दोन चार येईल तेव्हा बघायला भेटणारच तुम्हाला.
होय होय, जनावरही असणारच दावणीला.
हा
बघा की आता किती सात आठ जनावर आहे ती,
हा.
त्याप्रमाणे गाय पण होतो तुमच्याकडे कसे?
हो, गाया पण आमच्याकडे पहिल्या होत्या त्याप्रमाणे सात आठ गाया होत्या.
हा
आत्ता गाया कमी झाल्या. आत्ता एक गाय होती ती सुदर्शनला एक दिली आम्ही आता.
हा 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 तुमच्या या शिवाबद्दल काय बोलाल?
हम्म.
असं रगील बिगील दिसते बैल जरा म्हणून.
शिवा बैल म्हणजे भयंकर भयंकर रगील बैल, असा चिरका बैल हे म्हणा एक नंबर.
हा
असा मैदानात गेल्यावर काय करत नाही, तिथे जाग्यावर असला की असं धावून येणार बघा.
हा हो, ती बघितलं मगाशी मी.
हा, मैदानात गेल्यावर काय करत नाही कुणाला सुद्धा. त्याचं सांगायचं म्हणजे त्यांना आता ह्या बंदीच्या काळात लय बिनजोडचा काळा गाजवला सगळा, सोनारपाड सोन्या ही सगळी सगळ्यांच्या संघ पळालेला आहे.
हा मोठं मोठं पायऱ्यात पळायला म्हणजे बऱ्यापैकी ह्याचं आयुष्य ह्याच्यात गेलं का बंदीतले?
हो, मोठ्या बैलांच्या संघ पळालेला आहे सगळं. हो, बिनजोडमध्ये गेलं बंदीत.
अरे अरे नाहीतर बैल लय दिसला असता ना दुनियाला.
हा, त्यात मध्ये जरा आजारी पडलेला, पडल्यावर त्याच्यामुळे हा त्यामुळे जरा त्याचे हो, आम्ही आहे तो हे नाद असतो.
हा बोलले ते मगाशी किस्सा. तुम्ही इथनं पुढे पण असंच ना जोपासणार आहे खिलारचा. अं, शेट हा कोणत्या जातीचा आहे काय?
हा क- धनगर खिलारच आहे आपला, कोसा खिलार आपला असं.
हा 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 पण हे दिसाय देखणा बिकणा एक नंबर.
हा हो, एक नंबर चालते चालते, प्रदर्शन चालते.
ही प्रदर्शनाची चालते ना? ह्याचं कुठं कुठं नंबर आहेत आपल्याकडे काय?
पण ह्याचा नंबर एक अं, इकडे कनेरी मठाकडे इकडे तिकडे आहे ते असंच.
हा
आमच्याकडं आताच आणलाय तो जोड म्हणून आपला, हे दुसरा झालेला आहे आता.
हा हा इकडं, बंदीचा काळ होता, परत कोरोना होता है ना, त्यावेळेस बी आपल्या दावणी होतीच
हो हो हो, सात आठ दहा बैल असते तीच पहिल्यापासून धावण्याला.
फक्त शोकसाठी ना.
शोकसाठी नाही, हे खिलार अं, जोपासण्यासाठीच चालू आहे. म्हणजे गोवंश हत्या इकडे तिकडे गोवंश खिलार चांगले पैशासाठी बैल असावे, ते असे लोकांनी मदत व्हावी, आपले जनावर बघून कुठे लांब जाऊन यासाठी आपले ओळख बैला जाणार पहिल्यापासून आजोबापासून ते आपलं चुलत आमचं बघत आले.
हम्म. हम्म. माणसांना काय संदेश द्याल खिलार मध्ये तुम्ही जर द्यायचा म्हणलं तर?
खिलार आपले घरापुढे असावं यासाठीच की दावणीला खिलार असावं.
आता बघ, आता ते मी दावणी बघितली, आपण एवढी अशी मोठी एका जागेवर बघितली आहे ना पहिल्यांदा, ती पण अं, बैल बऱ्यापैकी आहे ना गायांपेक्षा.
हा होय होय, आहे की.
तो आता पण किती झाली बैल आपल्याकडे तरी?
बैल भरपूर झाली बैल.
होय का?
वर्षाला जरा सायदा ती झाला जुळा त्याला काय आम्ही देतोय आपली आदत वासरं चांगली एक नंबरची आणायची पहिल्यापासून सवय आहे चांगली असं.
हा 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 आता यातले रेतन कुठले कुठले का सगळी वळ आपलं रेतन केलेत बऱ्यापैकी जणांची?
हा, ही आता सुरुवात जर केली होती मागल्या चार महिन्यात, आता सुरुवात केली ते चार पाच चार पाच गायासनी भरवलेली आहे ती.
हा हा हा
आणि जुनी होती ती आता देऊन टाकली, सगळी नवीन आहे ती आता.
म्हणजे नेहमी म- असं फ्रेश असतं सारखं सारखं.
हा, बदलत राहतो. हा हो,
कशासाठी बदलत राहायचे?
कसे ना आपलं वय झालं, वय झालं मग तिथं बदललं आपलं नवीन आता लागतं माणसाला मार्केट.
आता ह्यो तुमचं नाव ठेवतोय बावऱ्या आहे का नाही? मगाशी ऐकलं मी मगाशी, त्या बावऱ्याबद्दल काय बोलाल जरा, कुठने घेतला होता काय?
होय होय, शोभावऱ्या अं, करसुंडीतनं घेतलाय.
हा
शो उमदीच्या उमदी लाईन मध्ये त्या सावकाराच्या एका बैलाचा पोटचा आहे असं त्याचं नाव माझ्या आता लक्षात नाही.
तुमची जी हिंदकेसरी बैल झाली आहे का नाही, मला वाटतं ते म्हणले की त्याच्यानंतर ह्योच आहे की जो चांगला पळतोय आता आहे का नाही?
होय, चांगला बोलतोय. होय,
तर असं वाटतंय तुम्हाला तुमच्या शंकरचं बिंकरचं कोण आहे त्याच्यात काय काय?
आहेत की कोण सगळं चांगलं नाव करणार बैल चांगला.
होय का?
प- आतापर्यंत चार सात आठ अड्डे खेळलोय, एक तीन अड्ड्यात सलग फायनलला राहिलोय.
तुम्ही आता बैल बिल घेताना काय पार करून घेतो?
काय पाय मजबूत, शरीर, शिंग, कान, अनुभवावरच घेतो.
म्हणजे अनुभवावरच घेता ना तुम्ही तुमच्या?
हा,
म्हणजे आता पण तुम्ही जेवढं बैल किंवा हे घेतली एक सुद्धा असं नाही ना की असं गेलं बिन काय वस्तू?
नाही नाही नाही, काय नाही, कधीच नाही असं. सगळी टॉपचीच बैल एकदम एक नंबरचीच, चांगलीच
हा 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 तुम्हाला वाटतं ह्यो तुम्हाला हिंद केसरीचा मान पटकून दिल काय त्या काळात?
देणार, शंभर टक्के देणार.
हा,
येणाऱ्या काळात हिंद केसरी म्हणून किताब घेणार की शंभर टक्के.
सांगताय तुम्ही या माध्यमातून आहे ना?
हा घेणार हो. ते आतापर्यंत आम्ही पाच सहा अड्डच खेळलोय, पाच सहा अड्डे पण फायनल राहिले.
हा,
उगा किरकोळ एक अर्ध्या फुटानं दीड फुटानं असं एक दोन वेळा मार खाल्लाय, बैल पुरत नाही ते.
बैल पुरत नाहीत का? अं, तुम्ही जुनं नादात आहे ना, मला वाटतं किती वर्ष झालं नादात आहे तुमची पिढी पिढी जात आहे.
आम्ही चाळीस वर्ष झाली की आता.
वायदी जो प्रकार चाललाय ना, जर काय बोलाल दोन शब्द जर.
वायदी कसं ज्याच्या त्याच्या लोकांच्या आता हे म्हणजे वायदी तशी घ्यायलाच नाही पाहिजे माणसाने, पण आता काय लोक घेते ती मुंबईची बैल सांभाळाय असते इकडे तिकडे असे, जे स्वतः आम्ही कधी वायदी घेतली आणि वायदी कोणाला दिली पण नाही.
हम्म.
आमचं आम्ही आपलं
आता तुम्ही जुनं नादात आहे, म्हणजे आता तुमचं जुनी हिंद केसरी बैल झाली तर त्यांच्या ओळखीवर तुम्हाला माणसं पैरे दिसते ते आता.
देते ती की आमचा बैल पूर्ण आम्ही महाराजाचं कोणाला नाहीच म्हटलं नव्हतं, एवढ्या सगळ्या लोकांनी दिला होता. त्यामुळे हा शंकर, आणि शंकरच्या माग पण भरपूर बैल झाली.
शंकर, हा हा. आम्ही ऐकलं काय तर तुम्ही नऊ दिवसात नऊ फायनल घेतले होते, काय विषय,
ते शंकरनं घेतले होते, सूर्यानं म्हणून घेतले होते.
काय झालं होतं तिनं, काय किस्सा होता?
किस्सा काय नाही, असंच आपलं बैल पळत होतं, आपलं जायचं तर आपलं फायनल सलग आपलं पैरे याच्या बाबांना मला बैल पाहिजे दिला की आपलं नंबरच
हा
जो शंकरच्या गळ्यात आहे तो फायनल आहेच,
असं ना.
होय,
हा
चेहरा बदलून असला तरी पण.
म्हणजे शंकरच्या गळ्यात प्रत्येक जो बैल पळलाय तो गुलालात आहेच.
बोलायला आहे हो.
किती वर्ष राहिला शंकर आपल्याकडे शेट?
आमच्याकडे मरेपर्यंत राहिला जन्मच मरे आमच्या इथं जन्म घरचा घ्यायचा, हा घरच्या घ्यायचा.
जन्म इथलाच आहे त्याचा, म्हणजे घरच्या गायचं आहे? कुठले कुठले हिंद केसरी हिंद केसरी किताबाचा मानकरी आहे तो तरी?
बऱ्यापैकी सगळ्या गावात कुठं सांगता मी नाही असं म्हणणार नाही.
पुसेगाव, कोरेगाव. पहिले इतकी दाट मैदान नव्हती ना शेट?
पुसेगाव, कोरेगाव, कोळ, ना ना नागोबा, पेडगाव,
पहिले आपल्याकडे दाट मैदान नव्हती ना?
हा या
दाट मैदान नव्हती पण यात्रेची मैदान सगळ्या मैदानात असं पूर्ण.
अं, तुम्हाला एक विचारू का प्रश्न आता, म्हणजे तुम्ही जुनं जाणकार गावलं की मी प्रश्न विचारतो की जुनी मैदान आत्ता मैदानात फरक काय काय तुम्हाला जाणवले, काय काय सांग?
हा लय फरक आहे. आता कसं पहिले कसं होतं, आपलं माणसं मान सन्मान असायचा, गाडीला नाही लागली तरी माणसं लागून लागून सगळं मागायचं.
हम्म
आता गेलेलं काळ आम्ही आहे, म्हणजे गाडी लागल्या बाबा ही गाडी द्यायची असे पार्टिशन बऱ्याच वेळा झालं तरी मागायचं. आता नाही लागली तरी पण लागून निकाल घेणारे लोक झाले ते. कॅमेरा एवढे व्हिडिओ असून सकट स्वतःला म्हणजे बाबा एक माणुसकीच राहिलेली नाही.
हम्म
बाबा आपली गाडी किती पळते, आपल्या गाडी निकाल घेतला नाही स्वतःच्या मनाला माहिती असतोय. ते ओरडून आणि भांडून त्याला निकाल घेतला असं होत नव्हतं. तसं आम्ही आज बाबा ह्या बैलांना गाडी मारल्या, उद्या ज्याला सांगून त्याच्या गाड्या गाड्या मार गाड्या गाड्या मारल्या शंकर आमच्या नाव बदलून घेऊन गाडी मारायची, पण त्याला म्हणाय नाही बाबा भांडत बसायचं नाही ते संग, बाबा माझी लागली आणि तुझी लागली.
पहिलं का तुम्हाला जास्त बिनजोडचा नाद का आपलं तीन फेऱ्याचा आपल्या इकडचं,
तीन फेराचंच बैल पहिले होते, आता हे शिवापासूनच बिनजोडचा जरा
म्हणजे आपलं ती पण बंदी गावल्यामुळे.
हा बंदीत गावल्यामुळं
हा.
आता जेव्हा लंपी होता, लंपी काळ बेकार ठरला आहे ना खिलारसाठी, तेव्हा तुम्ही काय काय काळजी घेतली शेवटी एवढी जनावर आहेत म्हणजे?
हो. लिंब लंपीला भरपूर काळजी घेतली. ती लिंबाचा पाला, करंजाचा पाला, वास काय काय सगळं जे अं, स्वच्छता ठेवणं, वा- वरचेवर धुणं, पाणी करणं, असं कुठल्या जास्त.
हा. आता मी ऐकलं शेट तुम्ही तमिळनाडूला असताय ना, कसं नियोजन बघता किंवा आता मैदाना बिदाना खाशात आवर्जून?
हो. हाय ते आमचे चुलता आहेत, ही मुलं आहेत, पोर आहेत सगळी गावातली, ही माणसं सगळी मदत करतात भरपूर आम्हाला पहिल्यापासून.
हा, तुम्ही आवर्जून येता मैदानाला, शोला का असं काही नाही?
आवर्जून येतो. आता नाद आहे म्हणल्यावर, पहिले आपले आहेत म्हणल्यावर हे गा- आलंच पाहिजे ना.
हा, म्हणजे मैदान असलं येतच बैलाचं.
मैदानाखाली येतोच आम्ही.
शेट हो, दिसायला लय देख नाही हो. हे बैलगाडी क्षेत्रातलं कुठल्या बैला दिसतो असं तुमचं म्हणणं आहे?
हो. असं- लक्ष होतं नाही उत्तम भाऊचा.
तर मी तेच म्हणणार होतो ना, सेम तसं ती बघूनच ती पार केली का तुम्ही त्यामुळं?
हा. हो, जा- तसंच त्या मा साईजचा त्या मापाचाच आहे म्हणून आपलं घेतलेलं होतं.
आणि त्या फंटींचं तुमचे मित्र मगाशी म्हणले की अं, फंटी म्हणजे गुरुच का हो या बैलांचा बऱ्यापैकी?
हो, पण ते आहे, शिवा आहे.
लय जणांनी शिकवलेली, बरेच वस्त्र घडवली.
हा, बरे भरपूर पहिले शिकवले.